All India panther सेनेच्या वतीने विश्वरत्न भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आजच्या 67व्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त All India Panther सेना शहर व जिल्ह्याच्या वतीने अभिवादन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 14 ऑक्टोबर 1956 साली या भारत देशामध्ये असणारा जो हिंदू धर्म होता त्या हिंदू धर्माचा त्याग करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारत भूमीमध्ये असणारा बौद्ध धर्माचा स्वीकार करून या भारत देशामध्ये SC, ST, OBC, बहुजन कर्मचारी इथल्या बहुजन वर्गाला या हिंदू गुलामगिरीच्या जोखडातून 14 ऑक्टोबर 1956 साली हिंदू धर्माचा त्याग करून बौद्ध धर्माची दीक्षा घेतली आणि त्या तमाम बहुजनांच्या त्या हिंदू धर्माच्या जबड्याच्यातून बाहेर काढण्याचं काम केलं. आणि आजचा दिवस हा अशोका विजयादशमी म्हणून साजरा करून बुद्धवंदना घेण्यात आली. यावेळी All India Panther सेनेचे solapur शहर जिल्हाध्यक्ष अमर कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष अनिल शिरसाट, जिल्हा सचिव महेंद्र शिरसाट, solapur शहर अध्यक्ष स्वप्नील कापुरे, महिला आघाडी जिल्हा अध्यक्ष शोभाताई ससाने, मोहोळ तालुका अध्यक्ष राजन सोलापुरे, उत्तर तालुका अध्यक्ष मीनाताई बनसोड शिरसाट, माळशिरस तालुका अध्यक्ष अनिल साळवे, आदित्य कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते.
पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वीरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिथ्याचारा वीरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वीरमणि सिक्खापदं समादियामि. साधु. एक साथ. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
आमच्या नवनवीन व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.